देवा केदारलिंगा धनी चतुर्शी म्हणजे पांढरा आहे.
मंडळी नमस्कार, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी dinesh आपला मनापासून स्वागत करतो. मंडळी मी आलोय आमच्या गावच्या देवळाकडे. येताना शरदबाईंच्या गाडीतून आलो आंबोपासून, आणि कसं मंदिराचं काम चालू करायचं आहे, त्यामुळं मंदिराचे काही कौलं काढणं, जरा मुहूर्त आहे तोपर्यंत मंदिराचे कौलं काढणं वगैरे हा विषय आहे. त्यामुळं सर्व गावातली मंडळी आज आहे शुक्रवार, तर आज जमले सगळी देवळात. तर बघूया काय काय होतंय ते. कौलं काढली जातील, चार कौलं उतरवली जातील, नंतर मग देऊळ बांधण्यासाठी मग देऊळ सर्व कोसळणं वगैरे हा प्रकार सगळा आहे. तर चला माझ्यासोबत राहा, बघूया काय चाललंय ते. बरेचसे लोक गावातील सर्व मंडळी आलेत, कारण आज वारी झाली, ढोल वाजल्यामुळं आज कशी वारी झाली असली तर काय कामाला जायचं नसतं, देवासाठी वारी असते आणि देवाच्या कामासाठी आपला तो दिवस द्यायचा असतो, असा विषय आहे. तर त्यासाठी सर्व मंडळी आलेत, काही महिला मंडळीसुद्धा आलेत, बरेचसे लोक आलेत. तर चला बघूया. तर मंडळी नवीन जर असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत चला व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण दोन तीन दिवस असं गवत मस्त ग्रास कटरने सगळं हे कटिंग केलेलं आहे. आता अण्णा कुठं झालाय? हां
तुझ्यावर विश्वास ठेवतोय.
ओके. मंडळी संदेश का बोला, ही जुनी जी देवळं आहेत ना त्यांचा एक फोटो काढून ठेव, म्हणजे का ही देवळं आता जी कौलारू आहेत ना ही परत बघायला मिळणार नाही. आता सगळं सिमेंटचं कॉन्क्रीटची दुनिया झाली, तेव्हा आता पूर्ण मंदिर वेगळं रूप मिळेल, पण तोपर्यंत जुनं मंदिर जे आहे ते आठवणीत राहावं म्हणून संदेश मला प्रत्येक देवळाचा एक एक फोटो काढून त्याला पाठवतो. तर मी पाठवतो संदेश. आता कुठे आलाय तुम्ही?
तेव्हा केदारलिंगा धनी चतुर्थी म्हणजे पांढरा आहे. आतापर्यंत आपला तुझा जीर्णोद्धार करायचा येऊ दिलेला आहे, त्याबद्दल तुला आज सुवर्णाचा फळ देता आहे, मान्य करून घे. हा चतुर्थी मग इथं सगळं बाळ गोपाळ काय येणार आहे, सवरणार आहे, काय जरी ते ते येणार आहे, हात पाय लागेल कुठं काय होईल ते सगळं तू माफ करून घ्यायचं आहे. त्यातून सुद्धा आज चतुर्थी म्हणजे सगळी रखवाली करायची आहे. सगळ्यात सगळ्यांना तू बाबांना बी सगळ्या इथं देवला सगळं बसवल्यात, पुरुष कोण आहेत नाही त्याला तू थामान सगळ्यांना घालायचं, त्याचं त्यांना उपमान देणार आहे. या देता या सोन्याचा उंडा भर आणि आज देवलाला आपण हात घालता आहे आणि एक नल उतरतात. त्यामुळे सगळ्याची चतुर्थी म्हणजे रखवाली मुंबईपासून दिल्लीपर्यंत लोक आहेत. तुझं नाव सांगायचं, त्यांच्या आपली रखवाली करणं सांभाळ. चला तिथं
मंडळी, देवी देवतांना नारळ वगैरे देऊन झाले आणि आता आपण काय करूया, मी तयार झालो आहे ग्रास कटिंग करायसाठी. मशीन घेतले, मशीन तयार केले, सर्व पेट्रोल वगैरे तयार टाकून तयार आहे. तिकडे चंडिका मातेच्या मंदिरात गेलेत नारळ द्यायला, तोपर्यंत बाकी सर्व तयारी करतील. आता थोड्या वेळानं मग कौल उतरली जाईल. आणि कौल उतरण्याची एक प्रथा आहे, कसं कौल उतरवलं जातं देवाचं, तर जरा व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला जर पाहायचं असेल. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा असते, त्या प्रथेप्रमाणे अगदी जुनी पर जुनी प्रथा आहे, त्याप्रमाणेच कौल उतरवताना कसं उतरवतात हे जर बघायचं असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये राहा.
थांबा, इकडे या, या सगळे या.
मंडळी, ही सर्व वाट पण आपल्याला पूर्ण त्या मंदिरापर्यंत सुद्धा साफ करायचं आहे. आणि अजून मंदिराच्या आपल्या सभोवतालची पण तिकडची बरीचशी गवत मारायचं आहे. तर चला आता काय करूया आपण, जरा मशीन चालू करूया, तोपर्यंत बाकीचे सर्व आपापली कामं करतील, आपण आपलं काम चालू करूया, मशीन चालू करूया. बघा कसं कातळावर अजूनपर्यंत पाणी वाहतंय.
मंडळी नळे सप्लाय करतायत बघा, पूर्ण नळा वरपासून काढला जातोय, तिकडून तिकडून नळा काढतायत बघा, पूर्ण सप्लाय करतायत इथपर्यंत, त्या माळा माळापर्यंत. मंडळी मगाशी बोलता बोलता बोललो होतो, या मंदिराची जी वरची कौलं काढतात ना त्यावेळेस जो एक कोण्या असतो तो कोण्या काढायसाठी एक विशिष्ट प्रकारे एक जुनी पारंपरिक पद्धतीनं जुन्या पद्धतीनं आपला तो काढला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. त्याचप्रमाणे म्हणजे आमच्याकडं सुद्धा एक रेडा घेतला जातो, त्याला दोरी बांधली जाते. दोरी बांधल्यानंतर मग त्याला बांधून कोण्याला बांधून तो कोण्या खेचला जातो. तर त्यापूर्वी त्या रेड्याची रक्कम ठरवली जाते, त्या मालकांना ती रक्कम दिली जाते आणि मग ते रेड्याकडून तो कोण्या उतरला जातो. अशी पद्धत आहे आमच्याकडे. आणि त्या पद्धतीने तो उतरवला. पण त्यावेळेस मी जरा गवत कापत होतो, त्यामुळे मी ते शूट केलं नाही, मला ते करता आलं नाही शूट आणि कुणीच शूट केलं नाही. अशी असा एक प्रकार असतो कोण्या उतरवताना.
ए, जरा लांब राहा ए. नमस्कार. ए रिक्षादार व्हिडिओ कर, देवलापर्यंत जा आतमध्ये. हात
मंडळी मस्तपैकी बघा सर्व एक लाईनशीर तिथून नाळा सप्लाय करतात ना ते इथपर्यंत तुम्ही बघितलं असाल. चला अजून नंतर परत व्हिडिओमध्ये राहा, जरा मशीन मारतोय म्हणून जरा मोबाईल बंद करतोय आणि नंतर परत व्हिडिओ करूया. चला मंडळी सर्व बघा त्या साईडला नळ ठेवतायत. आता सर्व मंडळी तुम्हाला दाखवतो कशी.
मला चप्पल जायला नाही भेटणार.
भाई
हा नमस्कार.
वा
तू आलास की तू आलास की तू आलास की जरा जोर लागतो.
जो पक्यादा जेवण बनवतोय, सगळे जेवण बनवण्यासाठी तात्या पक्यादा तात्या पण आहे.
होय,
हा डाळ भात. हा हे बघा, हे मंदिर पूर्ण असं खोलून झालंय. आता वाश वगैरे काढतील सर्व. मंडळी दुपारचा जेवणाचा वेळ झाले आणि जेवणसुद्धा इथंच बनवलेलं आहे बघा. मस्तपैकी पंगत लागली बघा, या साईडून या साईडून दोन्ही साईडून अशी मस्त पंगत लागली. भात आणि डाळ म्हणजे वरण, सर्व बटाटा वगैरे मिक्स असं जेवण असणार आहे. आधी जेवण घेऊ देत, नंतर मग आपण जेवूया थोड्या वेळानं. चला बघा कसं मस्त बसलेत. असं म्हणजे सर्व एकत्र माणसं असली ना की कसं कामं पण फटाफट होतात, लवकरात लवकर कामं पण होतात आणि देवाचे असू दे, सार्वजनिक आणखी कोणती कामं असू दे, पण ती कामं लगेचच होतात. कारण माणसं एकत्र असली ना की आणि कसं हुरूप येतो सगळ्यांना, हुप्स येतो आणि फटाफट फटाफट कामं करायला लागतात सर्व मंडळी. अगदी त्याचप्रमाणे असं आता पण दुपारपर्यंत मस्तपैकी कौलं वगैरे उतरून झाली. कौलं उतरल्यानंतर काय वासे वगैरे होते ते पण काढलं नाही, त्यानंतर जेवायला बसले. थोडंसं इथं कातळावर जाऊया आणि हातपाय धुवून येऊया. हे मस्तपैकी मंडळी कातळावर कसं पाणी आहे बघा, पूर्ण कातळावरून पाणी वाहत आहे. आणि याच्यामध्येच आपण काय करूया, आता जरा तोंड वगैरे सगळं धुवून घेऊया मस्तपैकी. हा हा जरा बरं वाटतं. निसर्गातलं अगदी मस्तपैकी नॅचरल पाणी आहे, ते झऱ्याचं पाणी एकदम थंडगार पाणी आहे मस्त. तर आपण पण आतमध्ये जाऊन आलोय, थोड्या वेळानं बसूयात जेवायला. तोपर्यंत
आम्ही आधी एकदा एकदा भेटतोय काय बघतो तुम्ही अर्ध अर्ध मिक्स करा, अर्ध अर्ध मिक्स करा. हा आले भाऊ आले.
मंडळी बाकीची मंडळी सर्व झाली जेवून. आता आपण सुद्धा बसूया जेवायला. बघूया थोडं डाळ आणि भात असं जेवण आहे. शरदभाईंनी दही पण आणलं होतं, थोडं दही पण घेतलं असं की नाही साखर नको असं बरं. आणि भाऊ बघा कमरडं वाकलंय तरी सुद्धा भात वाढायचे काय कमी नाहीत. बघा कसे भात वाढतायत.
हा बस झालं, बस झालं, आणि आता बस झाला ते. हर्षद सोन्या डा द्या.
पांडे बरोबर
म्हणजे थोडंसं जेवण वगैरे झालंय, जेवण आटपलंय आणि थोडासा हा बघा चाफ्याचं झाड आहे वरती.
पांडे बघ येतात.
ह्या चाफ्याच्या झाडाच्या खाली जी थोडीशी सावली आहे त्या सावलीखाली थोडासा विसावा घेत आहेत सगळी मंडळी बघा.
सगळं ओलं आहे खाली, हे बघ इकडे भिजलो.
मस्तपैकी खाली थोडंसं ना ओलसर आहे, जमीन ओलसर आहे, तरी सुद्धा त्याच्यावरती असं मस्त टॉवेल वगैरे टाकून सगळे थोडासा आराम करतायत. चला आपण पण थोडंसं आराम करूया. आता मंडळी जेवल्यानंतर पुन्हा कामाला सुरू झाले बघा. आता वर्षाचे वासे काढायचे चालू आहे, इकडून पण पूर्ण वासे काढतील. घेऊन जाऊ ना, ए ठेवल्या कोण हे ने ना, पाटील न्यायचे हे डबड्या. एक एक हे भाले, हे खांबे आहेत. हा हे खांबे बघा कसे आहेत, एक एक मजबूत. वरचं भाल काढतायत बघा सगळे. अजून पाहिजे होती लोक, अजून माणसांना बोलवा. हे जावा जरा आतमध्ये जावा. बाकी आधी तिथं जा बाबा सोन्या, आणि आता जरा टेकव खाली जरा तिथं.
हा बघ, पहिले लाकडे आता दोन दोन घेऊ लागतायत, पहिले एकटे आणले होते.
हो <laughs> पहिले एकट्या एकट्या माणसांना आणलेले आहेत पहिले खांब.
दिसतोय का मी?
घरी पोचलो. पोर पोचल्यानंतर थोडा हातपाय धुवून चहा नाश्ता वगैरे केला मस्त. संध्याकाळी रात्री जेवल्यानंतर व्हिडिओ एडिटिंग करायला घेतली आणि आता बारा वाजता व्हिडिओ एडिटिंग झाली कंप्लीट. मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन घंटीचं बटन आहे दाबा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मंडळी पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सह्याद्रीच्या कुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आज मंडळी खऱ्या अर्थानं सगळे गावातले लोक दिसली ना अगदी देवाच्या कामासाठी राबताना खरोखर आनंद झाला. म्हणजे ना गावगावकर ना वचनदार ना रयत कुणी काय मानलेलं असं सगळे अगदी देवासाठी आज राबताना दिसले आणि खरोखरच मंडळी बघून खूप आनंद वाटला. आणि दुसरं काय पाहिजे, असंच जर एकीनं राहिलं ना तर म्हणजे दुसरं काय पाहिजे आपल्याला, बरोबर ना? असंच एकीनं राहिलं तर नक्कीच सर्वांचंच भलं. बोला पुंडलिक वरदे हारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हर हर मार्लेश्वर श्री kedarling महाराज की जय. आई dhanin vithalai vardan आणि jugai देवी माते की जय.